सन्माननीय महापौर आणि उपमहापौर, आपले आज या ठिकाणी सभागृहामध्ये शिंदे साहेबांनी सांगितलं की इतिहासातली कदाचित ही पहिलीच वेळ असेल की आपण बिनविरोध या ठिकाणी निवडून आलेला आहात आणि त्याला विरोधी पक्षाने निश्चितपणाने एका भावनेच्या आधारावर हा निर्णय घेतलेला आहे. ज्या मागच्या काळामध्ये काही घटना घडल्या त्याच्यामुळं निश्चितपणे असं झालेलं आहे. या ठिकाणी सन्माननीय उपमहापौरमधून चळवळीतले एक चांगले कार्यकर्ते, आमचे जुने सहकारी परशुरामजी वाडकर यांची बिनविरोध निवड झाली. मी प्रथमतः आपले मनापासून दोघांचे अभिनंदन करतो आणि अभिनंदन करत असताना निश्चितच आपल्या शहराच्या पुढच्या अनेक समस्या असताना 1997 साली जी गावं पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाली तो भाग पूर्वीचा आपलाच होता आणि काही गावं 17 साली समाविष्ट झाली आणि काही गावं 21 साली समाविष्ट झाली. आज ही आव्हानं फार मोठी आहेत. मग त्याच्यामध्ये वाहतुकीचा प्रश्न असेल, डेव्हलपमेंट प्लॅन करण्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, जी 97 साली गावं महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झालेत त्यांनाही अजून अशुद्धच पाणी प्यावं लागतंय. डेव्हलपमेंट प्लॅनमधला कुठलाही रस्ता झालेला नाही. योगायोगाने आपला प्रभाग सन्माननीय महापौरजी हा ह्या सर्व समाविष्ट गावांच्या बाउंड्रीला लागून आहे आणि या बाबतीमध्ये निश्चितपणे आपल्या भविष्यकाळामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये काळजी घ्यावी लागेल. सिंहगड रोडचा असणारा वाहतुकीचा प्रश्न असेल किंवा एकूणच पुणे शहराचा, हा फार भेडसावणार आहे. या ठिकाणी सन्माननीय घाटे साहेबांनी सांगितलं कला, क्रीडा, सांस्कृतिक याच्यामध्ये आपलं पुणे शहर अग्रेसर आहे, परंतु मला याची आठवण करून द्यायची, आपले हे एक IT hub असलेलं पुणे शहर आहे. त्या IT park ह्या केवळ ट्रॅफिकमुळे, रस्त्यांमुळे पुणे शहरातून बाहेर जाऊ नये याची सुद्धा आपल्या निश्चितपणे काळजी घेणं गरजेचं आहे. आपण या ठिकाणी सांगितलं की भविष्य काळामध्ये अनेक प्रोजेक्ट आपल्याला या ठिकाणी आणायचेत, परंतु माझी आपल्याला विनंती राहील की 10-10 वर्ष झाले जे प्रोजेक्ट पहिले आपले प्रलंबित आहेत की 24/7चा प्रोजेक्ट आहे, त्याचं निश्चितपणे काय झालं त्याच्यावरही विचार करावा लागेल.
कारण ते जर झालं तर पुढं पाणी या शहराला आणि आमच्यासारख्या समाविष्ट गावातल्या आपल्या जवळच्या गावातल्या लोकांना प्यायचं पाणी मिळणार आहे. आजही आपल्या रस्त्यावरचा कचरा उचलला जाईना, त्या ठिकाणी असणारं हद्दीवाढ नाहीत, कर्मचारी नाहीत, या सर्व गोष्टीचा विचार करता असणारा जर कचरा पाहिला तर लोक विचार करतात की आपण ह्या विद्येच्या माहेरघरातच आहोत का, याच्यावर सुद्धा आपल्या निश्चितपणे काळजी घ्यावी लागेल. या ठिकाणी फुले शाहू आंबेडकरांचा घाटेसाहेब आपण विचार केला, परंतु मला अभिमानाने या ठिकाणी सांगायचंय, ज्या पक्षाच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी सभागृहामध्ये आलोत ते आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांनी पहिल्यांदा 33% आणि 50% आरक्षण आणलं. या ठिकाणी मला आभार आहे, त्यांचं मनापासून अभिनंदन करायचंय. नगर सचिव आणि महापौर या ठिकाणी निश्चितपणे बसलेले आहेत, हे सुद्धा आपल्याला विसरून कामत नाही. आणि आपण एक चांगली महत्वाकांक्षा ठेवली की भविष्य काळामध्ये कदाचित हे इथपर्यंत येतंय का काय, परंतु याची तुम्हाला आठवण करून देतो, लोकसभेमध्ये आपले दोनच खासदार होते आणि आता केंद्रात आलात, ते इथपर्यंत येईल निश्चितपणाने. याचा सुद्धा आपल्याला एक जाणीव करून देतो, आठवण करून देतो. सभागृहामध्ये निश्चितच एक चांग
वेळ बदलायला वेळ बदलायला वेळ लागत नाही.
हा तसंच घेऊन तर तुम्ही भरलेलं हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. माझा की चेहरे बघा सगळे कोण कोण येते. बाबो ए सचिन जरा उभा बाबा, अरे ते चेहरे बाबा सर बस,
बसा बाबळे बसा, तुम्ही पण इकडचेच होते, तुम्ही बसा.
हरकत नाही. हा अभिनंदनाचा ठराव आहे, अभिनंदनावर आपण चर्चा करतोय, पण निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये ह्या सर्व आठवणी ठेवून आपला हरिदाजी हसतात थोडे थोडे, पण हरकत नाही. शेवटी आपले सभागृह ते काळ सांगेल तर काय हरकत नाही, पण निश्चितपणानं एक आदरणीय महापौर आपण या ठिकाणी मेट्रोचाही विचार करतोय स्वारगेट ते, कारण मास ट्रान्सपोर्ट असणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. एवढे मोठे वाहनं आहेत की 4-4 तास आपल्याला रस्त्यावर थांबावं लागतंय आणि पुणे शहरासारख्याला हे शोभनीय अशोभनीय आहे. तर याच्याकरता निश्चितपणे करत असताना आपण भविष्यातले प्लॅन निश्चितपणे कशा पद्धतीने प्रोजेक्ट करतोय त्याचा सुद्धा विचार या ठिकाणी करावा लागेल. आज ज्यावेळेस मेट्रोचा विषय येतोय आणि ज्यावेळेस स्वारगेट ते खडकवासला मेट्रो होती असं म्हटल्यानंतर आता मागच्या वर्षी उद्घाटन केलेल्या पुलाला जर 61 होल मारणार असाल तर निश्चितपणे त्याचा सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल, कारण त्याचं होणारं 1.5 मीटरचं अंतर कमी, ह्या सर्व गोष्टी विचारात घेऊन येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आपण एक चांगल्या पद्धतीचं न्याय या सभागृहाला देण्याच्या दृष्टीने किंवा पुणे शहराला देण्याच्या दृष्टीने विचार कराल. आम्ही जरी विरोधी भागावर असलो तरी सुद्धा निश्चितच ज्यावेळेस या पुणे शहराचा विकासाचा प्रश्न येईल, पुणे शहराच्या हिताचा प्रश्न येईल, त्यावेळेस आम्ही तुमच्याबरोबर असू. परंतु पुणे शहराच्या किंवा पुणे शहराच्या नागरिकांच्या विरोधातला काही कुठला निर्णय असेल तर त्या ठिकाणी ठामपणाने आम्ही या ठिकाणी विरोधच करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा तुमचा मनापासून अभिनंदन करतो, कारण मंजुषाताई आणि आम्ही पूर आला त्यावेळेस एकाच वेळेस त्या ठिकाणी काम करत होतो. आता त्याचा काय प्रोजेक्टचं झालं मला माहीत नाही, पण बरंच सर्वे वगैरे झाले. आता पुढच्या काळामध्ये आपल्याला तिथं एकत्र काम करायला लागू नये एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आपण एक चांगल्या पद्धतीनं उच्च शिक्षित असणाऱ्या महापौर या ठिकाणी या खुर्चीवर विराजमान झाला आणि शेवटी त्या त्या भागातला सिंहगड रोडचा असणारे महापौर, कारण आमच्याही सिंहगड रोडला पहिल्यांदा 2 उपमहापौर झाले पश्चिम हवेलीमध्ये, परंतु उपमहापौर झाले नव्हते, त्याचाही आम्हाला निश्चितपणाने अभिमान आहे. हा अभिमान कायम राहील असं तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या ठिकाणी उपमहापौर आणि महापौर यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.